जरा दाखवा मटण.
एकशे
एकशे ऐंशी रुपयाला. काय येणार त्याच्याबरोबर? कर पिठलं पन्नासला आणि मसाला पापड. हे बघा चुलीवरची मिसळ एकशे वीस रुपये, शंभर रुपये.
घर पे पीते ना आरो.
ही बघा ही ओच नंबर कितीला ही? ते पाचशे वाले आहेत काय? कितीला ही आवाजवाली? बाराशे. ते नाही येत ना इकडे. शंभर रुपयाला. आणि वॉरंटी कसं आहे बाबा सुकं चिकन?
दोन वर्षाची.
चिकन थाळी किती? दोनशे वीस. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आता मी आलोय महाराष्ट्राची खाद्य जत्रा आणि ही जत्रा चालू आहे भाईंदर ईस्टला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदानामध्ये इंद्रलोक फेज टू मध्ये आहे. आणि शेवटची तारीख आहे सव्वीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सात ते रात्री दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, हे आपण बोर्ड बघतोय महाराष्ट्राची खाद्य जत्रा तेवीस तारखेला सुरू झालेलं आहे आणि ॲड्रेस आहे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे मैदान, इंद्रलोक फेज टू, भाईंदर ईस्ट. महाराष्ट्राची खाद्य जत्रा आणि त्याच्यासमोरच आहे ना चेअर ठेवलेले आहे तिकडे बसण्यासाठी. समोर आपण बघू शकतो फूड स्टॉल आहेत आणि जे आपण फूड घेणार आहेत ते इकडे आपण मधोमध्ये ना घेऊन खाऊ शकतोय. बघा चांगली अशी अरेंजमेंट केलेली आहे. गोल टेबल आहेत, प्रत्येकाला सहा सहा चेअर दिलेले आहेत. मध्ये पाण्याचा सेक्शन आहे. या साईडला पण फूड स्टॉल आहेत. आता आपण लवकरात लवकर कव्हर करणार आहे. हा जो सगळ्यात पहिला स्टॉल आहे हा काला खट्टा. इकडे आपण बघतोय बघा पिझ्झा आहे, हे पन्नास रुपयाला पिझ्झा आहेत. बाजूला हे पापड मसाला आहे. कसं आहे पापड मसाला? पन्नास रुपयाला पापड मसाला आहे. दाबेली वीस रुपयाला आहे. आणि राईस पन्नास रुपयाला राईस आहे. हे बघा हे ग्रेव्हीमध्ये मंचुरियन आहे. कितीला आहे? हे पण पन्नास. हे नूडल्स सेम पन्नास. अच्छा, सगळं पन्नास रुपयालाच आहे. आणि इकडे आहे आपल्याला बघायला मिळतं स्टॉल शेगाव कचोरी. हे बघा मांडा. काही कितीला आहे मांडा? एकशे ऐंशी रुपयाला. काय येणार त्याच्याबरोबर? कटाची आमटी येणार आहे. बघा हे मांडा एकदम मस्त गरमागरम आणि त्याचसोबत आपल्याला कटाची आमटी येणार आहे. आणि इकडे आहे बाजरीची भाकर आणि दोन भाकर पिठलं आणि ठेचा कितीला? दोनशे रुपयाला. थालीपीठ पण आहे. थालीपीठ कितीला आहे? ते पण दोनशेला प्लेट. हे बघा हे पिठलं, हे वांग्याचं भरीत आणि कटाची आमटी आहे.
खटाची आमटी आहे.
शेगावची कचोरी कसे दोन पीस?
पन्नासला.
पन्नासला. आणि मसाला पापड शंभर रुपयाला.
शंभरला.
आणि इकडे काय आहे? खडापाव भाजी दाखवा.
खडा पावभाजी.
आहे का त्याच्यात?
पावभाजी खडा पावभाजी नाही, ह्याच्यामध्ये नाही.
आहे त्याच्यात नाही.
व्हेज तवा, व्हेज तवा पुलाव आहे
अच्छा, व्हेज तवा पुलाव कितीला आहे?
वन ट्वेंटी
एकशे वीस रुपयाला.
आणि पावभाजी आहे वन ट्वेंटी.
हे बघा पावभाजी पण एकशे वीसला आहे. मसाला पाव चाळीस रुपयाला आहे. व्हेज तवा पुलाव दीडशे रुपयाला आहे आणि खडापाव भाजी एकशे ऐंशी रुपयाला आहे. आणि बाजूला आपण स्टॉल बघतोय चुलीवरची मिसळ. हे बघा चुलीवरची मिसळ.
घर पे पीते ना आरो प्लीज. पाँच मिनट में चलो तो.
अस्सल कोल्हापुरी. कसे आहे दादा हे प्लेट?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
कटवडा.
आणि कटवड्याची कशी प्लेट?
वीस रुपये.
एकशे वीस रुपये. हे बघा, चुलीवरची, खाली चूल आहे. आणि या साईडला आहे पिझ्झाच आहे.
महाराष्ट्राची खाद्य जत्रा
आणि बटाट्याचा रोल कितीला आहे?
अनुभवाकरता आलेल्या सगळ्या खाद्यप्रेमींचं, खवय्यांचं
शंभर. अच्छा, आणि पिझ्झा
मनपूर्वक सहर्ष स्वागत.
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपये.
असेल तर शंभर रुपये.
नॉनव्हेज
तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस ऑक्टोबर दोन हजार
कॉर्न कॉर्न
कॉर्नवाला पन्नास रुपये.
पंचवीस या कालावधीमध्ये आपण या सुंदर अशा सोहळ्याचा अनुभव घेऊ शकता, आस्वाद घेऊ शकता.
अच्छा, सगळं व्हेज आहे. पन्नास आणि शंभर आहे ना, दोन प्राइस आहे. बाजूला आहे अस्सल पुणेरी चटकदार ओली भेळ.
खाद्यप्रेमी आणि खवय्यांसाठी अभूतपूर्व पर्वणी म्हणजे आजचा हा सलग चार दिवस रंगणारा सोहळा, ज्याचं वैयक्तिक आयोजन खऱ्या अर्थानं खास आकर्षण महाराष्ट्राची स्वादिष्ट खाद्यपदार्थांची रेलचेल,
कशी आहे दादा ओली भेळ? शंभर रुपये. ही बघा, ही ओली भेळ. आणि कसं आहे ते कटलेट कसं आहे? ते पण शंभर रुपयाला. रगडा पॅटीस. हे बघा, मटकी बघा.
कलांचा उत्सव, दर दिवशी विविध मनोरंजनाचे कार्यक्रम, सेलिब्रिटीचं आगमन, राजकीय नेते
हा स्टॉल आहे मोहितो. हे बघा, मोहितोचा आहे. इकडे आपल्याला हे बघा लोणच्याचे स्टॉल बघायला मिळतात. हे लोणचे आहेत. त्याच्यात बाजूला आपल्याला स्टॉल बघायला मिळतोय श्री समर्थ कृपा. इकडे मुखवास आहेत सगळे, आपल्याला बघा मुखवास बघायला मिळतात आहे.
यांच्या सदिच्छा भेट देण्याची परंपरा
आणि एक चटणी आहे शेंगदाण्याची. कशी चटणी आहे?
कोल्हापूर जिल्हा रहिवासी विकास मंडळ
कितीला?
शेंगदाण्याची शेंगदाणा चटणी, लसूण चटणी, कारळ.
यांचं सहकार्य आणि नियोजन, आयोजन,
कितीला?
हे एकशे वीस रुपये पाव किलो.
संकल्पना,
लसूण खोबरा दीडशे रुपये पाव.
एकशे वीस पाव. अच्छा, लसूण खोबरा दीडशे रुपये पाव. आणि कोणती आहे?
गाड्यांची लवकर
तिळकुट चटणी, कारळाची चटणी.
तिळकुट कारळाची.
लहान मुलांसाठी किड्स झोन
कितीला ही?
ती पण दीडशे रुपये पाव.
आणि सर्वांना आवडेल अशा पद्धतीचे खाद्यपदार्थांचे stall, veg, non veg,
ही पण दीडशे रुपयाला. आणि मुखवासची प्राइस काय starting?
साठ पासून शंभर पर्यंत.
अच्छा, साठ पासून ते शंभर पर्यंत आहे. काय बोलत होते तुम्ही?
imitation jewellery, dress
खोबऱ्याचे रेट वा जास्त झाले ना.
हा, खोबऱ्याचं price वाढली, त्यामुळे चटणीची पण price वाढली आहे.
material, sari centre, लोणची पापड, बस
हा आयुर्वेदिक स्टॉल. हा बाजूला एक मस्त स्टॉल आहे, कोल्हापुरी चप्पल.
अशा सगळ्या पद्धतीचे स्टॉल या ठिकाणी अवेलेबल आहेत.
ही लेडीज मध्ये बघा, हे बघा पाच नंबर. कितीला आहे ही?
जवळपास सत्तर स्टॉल
तुम्ही फक्त ट्राय करून बघा. फाय फिफ्टीला आहे.
त्याच्यावर नंबर लिहिलेला असतो.
या ठिकाणी
पाच नंबर आहे. कितीला आहे?
आपण सर्वांसाठी
साडेपाचशे.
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 आम्ही खुले केलेले आहेत.
घालून बघा.
आणि ही?
हे गावठी साईज आहे.
सगळे साडेपाचशे.
अच्छा, ही साडेपाचशे वाले आहेत काय?
त्याचा आस्वाद घ्या
ह्याच्यामध्ये साईज काय जी पाहायला
आणि
ही बघा,
येते ती
लवकरात लवकर आपल्या मित्रपरिवारांना,
साडेपाचशे ते मस्त आहे. लेडीजमध्ये चांगले चांगले पॅटर्न आहेत.
हे आता जरा लहान वाटते का बघा.
आपल्या शेजाऱ्यांना आवर्जून या महोत्सवाला घेऊन या.
मेन्समध्ये पण आहेत, ते पण साडेपाचशे पासून स्टार्ट. हे बरोबर आहे.
प्रॉपर आहे हे.
छान.
एकदम प्रॉपर आहे.
हा चार महोत्सव,
आणि बघा मेन्समध्ये पण आहेत, तर साडेपाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
साडेपाचशे, साडेसहाशे.
ही कितीला आहे?
हा सुंदर सोहळा
सिक्स फिफ्टीला आहे.
साडेसहाशे.
सहाशे पन्नास आहे, ते बनतो सातशे रुपये.
महाराष्ट्रात गाजतोय महाराष्ट्राची
हे कितीला आहे? सातशे रुपये.
येस, सेवन फिफ्टी.
खाद्य जत्रा.
अच्छा.
आणि अं, हे हे स्पेशालिटी आहे ह्याचा, आवाजवाले चप्पल बोलतात त्याला.
धन्यवाद.
अच्छा, ही आवाजवाली कितीला? ही आवाजवाली बाराशे.
ही बाराशे.
हा, मी करून देऊ.
छान स्टॉल. हे कुठले आहेत दादा? हे चप्पल कुठले आहेत? हे दाखव ना, हे कुठले आहेत?
हे सगळे प्युअर लेदर आहे.
अं, इथे
Pure leather.
Pure leather hundred percent seven हंड्रेडला आहे.
सातशे रुपयाला.
छान आहे हा.
बाकी जर तुम्हाला लेदर शूज हवे तर leather shoes
शूजची काय प्राइस आहे लेदरमध्ये?
eight double nine sale sale pure leather,
Eight double nine. अच्छा, सेल प्युअर लेदरमध्ये आठशे नव्याण्णव रुपयाला.
एकदम रिजनेबल रेट तुमच्या.
छान बेल्ट पण आहे. आणि हा शुद्ध देशी गाईचे तूप. हे बघा, तूपवाले नाही येत ना इकडे. आता आपल्याला काय प्राइस नाही माहिती तुपाची. इकडे आहे बघा, हे कितीला आहे ते पॅकेट?
शंभरला दोन पाकिट आहे.
शंभरला दोन. आणि हे बिस्किट शंभरला दोन.
हे पण शंभरला दोन आहे.
हे पण शंभरला दोन. अच्छा, हे सगळे शंभरला दोन. हा स्पेक्स, हो इकडे स्पेक्सचा स्टॉल आहे. दादा काय प्राइस चालू होते स्पेक्समध्ये? दोनशे रुपये. कुठला पण दोनशे रुपये. अरे वा, पझल फिक्स रेट शंभर रुपयाला. शंभरला आहे. अच्छा, हे बघा मस्त आहे. घर बघू शकतो, बोट आहेत. हे बघा, हे पण घर छान आहेत. हे शंभर रुपयाला आहे यातले कुठलेही. इकडे पर्स आहे बघा, इकडे जरा गर्दी आहे पर्समध्ये.
हे चारशे वाले
अच्छा, हे वरचे चारशे.
आणि अडीचशे
अच्छा, हे अडीचशे वाले. स्टार्टिंग काय प्राइस आहे?
अडीचशेला चार.
अच्छा, अडीचशेला आणि लास्ट चारशे. गर्दी आहे या स्टॉलवरती. परफ्यूमचा स्टॉल आणि अगरबत्तीचा स्टॉल आहे.
लेके आएंगे अंकल मम्मी.
आइए ma'am.
कसं आहे दादा परफ्यूमची काय प्राइस आहे?
Perfume sir four fifty thirty M L आहेत
साडेचारशे थर्टी एम एल.
हां, आणि फिफ्टी एम एल आहेत ते सेवन फिफ्टी आहेत.
अच्छा, फिफ्टी एम एल आहे ते साडेसातशे.
बेसिकली हे सगळे इन्स्पायर व्हर्जन आहेत. सेवन फिफ्टी.
आणि किती फ्रेग्रन्स आहेत तुझ्याकडे?
माझ्याकडे टोटल आता सध्या ट्वेल्व फ्रेग्रन्स मी वर्कआउट केले, आम्ही स्वतः बनवतो सगळे.
अच्छा, स्वतः बनवतो आणि बारा फ्रेग्रन्स आहेत.
हां, इफ्रा अप्रूव्ह सगळे परफ्यूम्स आहेत.
ओके.
इफ्रा म्हणजे जे ब- ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्किनसाठी काही इश्यू नाही आहे परफ्यूम
अच्छा अच्छा अच्छा, म्हणजे हानिकारक नाही आपल्या स्किनला.
नाही आहे, काही नाही आहे.
छान, मस्त. चल, thank you. हा, अच्छा, मिल्कशेक कितीला आहे मिल्कशेक?
हंड्रेड का एक है, टू हंड्रेड में थ्री पैक है, buy two get.
अच्छा, दोनशेला तीन, शंभरला एक. हा बघा, हा कुर्ता. हे शॉर्ट कुर्ता कसा आहे रे दादा?
Six fifty, साढ़े छः सौ.
साडेसहाशे. आणि लॉंगमध्ये
लॉन्ग में सबका अलग अलग प्राइस है, साढ़े छः सौ रुपये से स्टार्टिंग है.
साडेसहाशे रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. हे बघा, हा आहे जो गाऊनचा स्टॉल आहे. हे कितीला आहे ग?
हे एट फिफ्टीला आहे.
साडेआठशे.
अल्फाईन मध्ये आहे.
अल्फाईन आहे ना, भारी कपडा आहे, मस्त वाटतंय.
इझिली मशीन वॉश कपडा आहे तो.
अच्छा, मशीन वॉश कपडा आहे.
कपडा प्रिंट घेतला अल्फाईनचा.
आणि बाटिक
तर बाटिकमध्ये मिळतील. ह्याचं फॅब्रिक पण बाटिकच आहे.
हे कितीला आहेत?
हे साडेचारशेला एक, आठशेला जोडी आहे.
एक विनंती आहे, विनंती तथा सूचना,
साडेचारशेला एक, आठशेला जोडी.
कारण स्टार्टिंग आपल्याकडे थ्री फिफ्टी पासून आहे.
अच्छा, साडेतीनशे रुपये स्टार्टिंग प्राइस.
हजारला तीन मिळतील.
हे हजारला तीन.
आहे
हे बघा, सगळे डेमो आहेत नाही वरती?
त्या गाडीचे मालक किंवा चालक, कृपया आपण जर माझा आवाज ऐकत असाल
स्टार्टिंग रेंज साडेतीनशे पासून आहे, साडेतीनशे, साडेचारशे,
स्टार्टिंग साडेतीनशे रुपयापासून आहे ना?
मुख्य प्रवेशद्वाराजवळ
कप्तान कितीला आहे?
काय फक्त आपल्याकडे जर
कप्तान
जी स्विफ्ट गाडी उभी आहे
जयपूर कॉटनमध्ये घ्याल तर एट फिफ्टीपासून
जयपूर कॉटनमध्ये साडेआठशे रुपये स्टार्टिंग.
स्टार्टिंग अल्फाईन क्लॉथमध्ये आणि जर आपण कॉटनमध्ये घेणार असाल तर तो तुम्हाला साडेसातशे.
ती कृपया एका बाजूला उभी करायची. दुसऱ्या ठिकाणी पार्क करा. काही क्षणातच महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री
अच्छा, कॉटनमध्ये जर घ्यायला गेलो कप्तान तर साडेसातशे स्टार्टिंग.
तर साडेचारशे.
तथा धाराशिव जिल्ह्याचे पालकमंत्री
आणि त्रिपोत?
स्टार्टिंग आहे जयपूर कॉटनमध्ये.
अच्छा, साडेचारशे रुपयापासून स्टार्टिंग आहे.
सन्माननीय आदरणीय नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या या ठिकाणी आगमन होणार आहे.
आणि हे बघा इकडे पापड आहेत, हे सगळे पापड टेस्टिंगसाठी पण ठेवलेले आहेत इकडे.
प्रोटोकॉल जपण्याकरता किंवा सुरक्षेच्या हेतून आमची विनंती
इकडे किती आपल्याला पापडचे असे म्हणजे फ्लेवर बघायला मिळतील?
माझ्याकडे टोटल तेरा फ्लेवर आहेत पापड.
आहे ती स्विफ्ट गाडी आपण दुसऱ्या ठिकाणी पार्क
तेरा फ्लेवर आहेत काय?
लसूण आहे, रेड चिली आहे, मेथी आहे,
करायची. ज्यांची कोणाची
म्हणजे
ज्वारी आहे,
गाडी असेल
मेथी, लसूण, रेड चिली बोला,
नाचणी आहे, पापड आहे, साबुदाणा आहे, मका आहे.
वाहन चालकाला किंवा मालकाला विनंती आहे
साबुदाणा, मका सगळं आहे.
नाचणीमध्ये कांदा आणि लसूणचे दोन
ती गाडी दुसऱ्या
काय प्राइस
व्हरायटी आहे.
ठिकाणी पार्क.
मध्ये ते?
साठला एक, शंभरला दोन.
धन्यवाद.
शंभरला दोन, साठ रुपयाला एक. हे बिस्किट पण सेम?
बिस्किट पण सेम आहे. गहू आहे, ज्वारी बाजरीचे आहेत आणि मक्याचे.
अच्छा, ज्वारी, बाजरी, मका आणि गहू साठला एक, शंभरला दोन.
मक
हे शंकरपाळ्या, हे कितीला शंकरपाळ्या?
मुगाची चकली आहे. शंकरपाळी शंभर रुपये पाव किलो.
शंभर रुपये पाव किलो.
आणि ही आपली स्पेशालिटी मुगाची चकली आहे, सगळ्यात जास्त जाते.
ही मुगाची चिकली कितीला? मुगाची चिकली दीडशे पाव.
दीडशे पाव. नाचणीची आहे, सेम भाव, दीडशे रुपये पाव.
नाचणीची कितीला आहे? सेम दीडशे पाव. आणि बाजूला बघा हा स्टॉल आपल्याला इकडे मसाले आहेत, कडधान्य आहेत, लाल पोहे आहेत, पिठं आहेत, सगळं घरगुती आहे हे.
हे सगळे मसाले सगळं गावठी घरगुती आहे.
हे बघा आंबोळी पीठ आहे इकडे,
रेडीमेड पीठ आहे सगळी.
हे सगळी रेडीमेड आहे.
आंबोळी रात्री भिजत घालायचं, सकाळी बनवायचं.
हे थालीपीठ भाजणी आहे. लाल पोहे कितीला आहेत?
हे ऐंशी रुपये अर्धा किलो, अर्धा किलो.
ऐंशी रुपये अर्धा.
आपला मालवणी खाजा वगैरे पण आहे.
कितीला आहे खाजा?
खाजा तुम्ही टेस्ट करताय?
नाही, कितीला आहे?
खाजा पन्नास रुपये.
पन्नास रुपये. हा कोणता गरम मसाला? हा कितीला?
गरम मसाला हा दोनशे रुपये दोनशे ग्राम आहे.
दोनशे रुपये दोनशे ग्राम.
हळद सेलम आहे, दीडशे रुपये, दीडशे रुपये दोनशे ग्राम.
सेलम हळद कितीला आहे? दीडशे रुपये दोनशे ग्राम.
हा आपला कांदा लसूण मसाला आहे, दोनशे ग्राम आहे, दोनशे रुपये, दोनशे.
अच्छा, कांदा लसूण पण दोनशे रुपयाला दोनशे ग्राम.
बऱ्यापैकी माझे सगळे मसाले दोनशे रुपये दोनशे ग्राम आहेत.
अच्छा अच्छा,
मालवणी फक्त जरा जास्त आहे, पण इथे थोडा रेट आमचा कमी आहे.
ओके. आणि ते कुरड्या कशा आहेत?
कुरडई सत्तर रुपये. गव्हाची आहे, त्याच्याबरोबर आपले साबुदाणा बटाटा चकली पण आहे उपवासाची, हे सत्तर रुपये.
सत्तर रुपये. कितीला आहे ते? सत्तर रुपये.
हां, पापड मोठ्या पापडमध्ये काही सत्तर रुपये.
चालेल, thank you. बाजूला आहे बघा, हे आपल्याला इकडे सगळं मसाजचं बघायला मिळत आहे. हे बघा, हे काश्याचं प्रोडक्ट पण चांगलं आहे. तीन वाटी आहेत, एक, हे बघा, ही दोन आणि तीन. कितीला आहे दादा हा सेट?
हा पूर्ण तीन अटॅचमेंटचा सेट आहे आपल्याला four eight five zero four eight five zero दोन वर्षाची वॉरंटी.
Four eight five zero. आणि warranty? दोन वर्षाची वॉरंटी आहे.
येस.
हे हॉट बॅग समोर पण ते बघा, हा इकडे आहे पान मसाल्याचा स्टॉल आहे. इकडे बघा बुक फेअर आहे, हा बुक फेअरचा स्टॉल आहे. समोर बघू शकतो खूप सुंदर असा. समोर आहे पुणेची मस्तानी, हे बघा तिकडे आहे मस्तानी, मस्तानीचा स्टॉल आहे. इकडे पण आहे बघा हा स्टॉल आहे कंदी पेढे. हे बघा कसे आहेत दादा हे कंदी पेढे? एकशे वीस रुपयाला पाव. हे बघा. आणि हे व्हाईट
हा कंदी पेढा, हे कंदी पेढा एकशे तीस.
एकशे तीस रुपयाला आहे पाव. आणि हे आहे चा कुल्फी. तो बघा समोर असा मस्त स्टेज आहे, छान अशी गाणी लागली आहेत. इकडे पण बघू शकतो आपण अस्सल कोल्हापुरी गावरान तांबडा पांढरा रस्सा. हे बघा हे काय दादा?
सुकं चिकन.
सुकं चिकन. कसं आहे बाबा सुकं चिकन?
सुकं चिकन थाळी वड्या सकट घेतली तर किती सांगा त्यांना? साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे रुपयाला वडे सकट.
हा, आणि भाकरी घेतली तर तीनशे रुपये.
सगळे आपले पदाधिकारी, कोल्हापूर रहिवासी विकास
भाकरी घेतली तर तीनशे रुपये. किती भाकरी येणार?
एक भाकरी ना,
मंडळाचे पदाधिकारी
एक भाकर आणि भात, मसाला राईस.
हा मसाला राईस कोंबडा आणि तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, खिमा
सगळेजण सज्ज होत आहेत, सगळेजण तयारी करतायत.
हा दाखवा जरा पांढरा
सगळं.
आपण सर्वांचं लाडकं नेतृत्व, राजकारणातले आपण
रस्सा. हा बघा पांढरा रस्सा
पांढरा रस्सा कोल्हापूर.
सर्वांचे गुरु तथा मीरा भाईंदरतील
मस्त. आणि तांबडा रस्सा.
हो न दाखवतो.
सगळ्या रहिवाशांचं
अच्छा ते मटन आहे काय?
ते मटण आहे.
आशास्थान म्हणून ज्यांच्याकडे आशेनं पाहिलं जातं
मटन कशी ताट?
मटण थाळी चारशे साडेचारशे.
ते सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे आदरणीय परिवहन
चारशे साडेचारशे.
वड्याची
हे बघा
मंत्री तथा धाराशिव जिल्ह्याचे
घेतली तर साडेचारशे. भाक ज्वारीची भाकरी घ्या, भाकरीची घ्या किंवा
अच्छा वडे घेतले तर साडेचारशे.
नामदार प्रतापजी सरनाईक साहेब यांचं या ठिकाणी आगमन होणार आहे.
ज्वारी तांदळाची भाकरी घ्या, ज्वारीची भाकरी घ्या, साडेचारशे.
अच्छा
आणि त्यासाठी जल्लोषात, गर्दीत आणि उत्साहात प्रत्येक कोल्हापूर जिल्हा रहिवासी विकास मंडळाचे पदाधिकारी, मग ते पुरुष असतील किंवा महिला, हे सगळेजण सज्ज होत आहेत.
छान. हा बघा हा स्टॉल पण मस्त आहे, हॉटेल सिंधुदुर्ग, अस्सल मालवणी खाण्याचा स्वाद. आणि हे बघा कलेजी पाव चाळीस, जवळा पाव पण चाळीस आणि चिकन खिमा पाव पण चाळीस, सोलकडी पण आहे. हे बघा हा जवळा पाव, हे खिमा आहे तिकडे.
माझी पुन्हा एकदा विनंती आहे, आपण सर्वांनी जल्लोषात तयार राहायचंय.
बापरे गरम आहे हे, जबरदस्त गरम आहे.
कोणत्याही क्षणी साहेबांचं आगमन होईल.
हे बघा बोंबील, बांगडा, सुरमई, पॉपलेट.
मुख्य प्रवेशद्वाराजवळ ज्यांच्या गाड्या वाहनं पार्क आहेत त्यांनी वाहनं इतरत्र पार्क करायचे.
पॉपलेटची साईज बघा.
गेटच्या समोर कोणीही वाहनं पार्क करू नका.
हे बघा हे आली प्रॉन्स बिर्याणी.
चला आपण आता वळूया, आपण प्रत्येक स्टॉलला भेट देऊया आणि प्रत्येक स्टॉलवरची खासियत ही लोकांपर्यंत पोहोचवूया.
सगळे लेबल लागायचे आहेत ना अजून? लेबल लागायचे आहेत. प्रॉन्स बिर्याणी ही थाळी कशी आहे?
आजा
कुठली थाली? ही मटन थाली साडेतीनशे.
मटन थाळी साडेतीनशे.
मटन थाली आहे, सुरमई थाली आहे.
सुरमई थाळी कितीला?
स- सुरमई थाली पण साडेतीनशे आहे, मटन थाली साडेतीनशे, कोलंबी थाली पण साडेतीनशे.
साडेतीनशे. अच्छा प्रॉन्स थाळी पण साडेतीनशे.
ते चिकन थाली दोनशे ऐंशी.
चला, पहिला स्टॉल जो आहे तो
अच्छा चिकन थाळी किती? दोनशे वीस, दोनशे
दोनशे ऐंशी.
आहे caramel popcorn, chocolate popcorn,
ऐंशी. chicken थाळी दोनशे ऐंशी.
आणि हे कोंबडी वडे दोनशे वीस आहे.
ही दोनशे वीस आहे कोंबडी
peri peri popcorn
हे साबुती वडे मालवणी.
वडे.
आणि कॉटन कॅन्डी, जिसको कहते हैं,
आणि प्रॉन्स बिर्याणी कशी आहे?
ही तीनशे रुपये आहे.
छोटे बच्चों को बहुत ही
तीनशे.
बिर्याणी अं, चिकनची दोनशे रुपये.
पसंद आने वाला.
अच्छा चिकन दोनशे.
और स्टॉल
चांगला स्टॉल आहे, गरमागरम हा इकडे एकदम मस्त आहे बघा, छान मॅनेजमेंट आहे, मस्त केलेलं आहे.
इस स्टॉल पे आइए और इस स्टॉल को विजिट कीजिए. गर्मा गर्म बटर सॉल्टेड पॉपकॉर्न यहाँ पे रेडी हो रहे हैं और पूड़ी के बाल भी यहाँ पे पूरी तरह से पक चुके हैं और बिकने के लिए रेडी है.
आता इकडे आहे हे बघा नाद खुळा कोल्हापुरी तांबडा पांढरा, इकडे पण तांबडा पांढरा रस्सा.
पुढचा जो स्टॉल आहे तो स्टॉल म्हणजेच महाराष्ट्राची अमिट चव आणि शुद्ध ताजा खरवस, नॅचरल गुळ आणि साखरेची चव, म्हणजे चार दिवस
हा आहे आवडता सावजी. हे बघा स्पेशल सर्वदे यांचे सावजी. हे सावजीमध्ये काय आहे?
Savji chicken, Savji mutton,
टिकणारा हा खरवस आहे आणि या खरवसाची क्वालिटी
Savji चिकन, सावजी मटन, ही
mutton वजडी,
उत्तम आहे आणि आम्ही खाल्लेलं आहे, त्यामुळे आम्ही
मटन वजडी, सावजी मटन
मटन किमा,
कॉन्फिडेंटली बोलू शकतो की यस,
किमा.
खरडा मटन,
हे बघा खरडा मटन,
या आणि या स्टॉलला भेट द्या. अशी प्युअरिटी
खरडा चिकन,
हे खरडा चिकन, जरा दाखवा मटन.
असे नॅचरल हे खरवस एकशे वीस रुपये आणि एकशे पन्नास रुपये अशा दोन रेंजमध्ये मिळत आहे, जे चार ते पाच दिवस टिकतं.
हे बघा मस्त खरडा मटन आणि फोड्या पण मस्त मोठ्या मोठ्या आहेत. हे काय बनतंय?
आणि काळे साहेब यांचं हे
भाकरी पण आहे.
हे काय बनतंय?
प्रोडक्शन महाराष्ट्रात सध्या गाजतंय.
रस्सा तयार व्हायला.
रस्सा तयार होतो.
सो काळे साहेब, तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा आहेत.
रस्सा तयार होता. अच्छा सावजी रस्सा. आणि काय तांदळाच्या भाकरी.
राजवैभव होममेड घरगुती शुद्ध ताजा
तांदळाच्या, ज्वारी, बाजरी
अच्छा तांदूळ ज्वारी बाजरी तिन्ही भाकरी आहे.
खरवस या स्टॉलला भेट द्या. पुढचा जो स्टॉल आहे तो आहे काला खट्टा
गरम गरम बनवून मिळते.
आणि हे कसे आहेत किमा पाव?
फेमस जुहू बीच. काला खट्टा orange
चिकन किमा पाव, कलेजी पाव
किती रुपयाला आहे?
pineapple mango chocolate butterscotch
पन्नास रुपयाला.
पन्नास रुपयाला आहे.
mango green rose milkmaid गोला
chicken किमा पाव घ्या किंवा कलेजी
कलेजी.
लेमन ज्यूस फोर मिक्स मलाई गोला ब्रेड रेडी, ऐसा सब कुछ मिल रहा है.
किमा पाव घ्या, पन्नास रुपयाला आहे. आणि हे प्लेट कसे आहेत आपल्याकडे?
चिकन थाळी तीनशे, मटन थाळी साडेतीनशे.
और पोटैटो ट्विस्टर भी है, मसाला खींचा पापड़ भी है.
अच्छा म्हणजे चिकन थाळी तीनशे.
सो एक फूड ये हमारे सभी क्रू मेंबर रेडी है.
थाळीमध्ये भाकरी, राईस, ग्रेव्ही, सुक्क दोन्ही पण आहे.
अच्छा अच्छा हे बघा चिकन थाळी साडेतीनशे, मटन थाळी
आइए इस स्टॉल को भी विजिट कीजिए. पुढचा जो स्टॉल आहे तो आहे आगरी कट्टा.
चिकन थाळी तीनशे, मटन थाळी साडेतीनशे.
अच्छा तीनशे आणि साडेतीनशे, मटन थाळी साडेतीनशे.
आमच्या स्नेहलताईचा हा आगरी कट्टा हा स्टॉल.
त्यात सगळं आहे ना, सुकं आणि थोडं वल्लं आणि भाकरी भात,
ह्या स्टॉलवरती आल्यानंतर आपल्याला कळेल की इथे अनेक
पूर्ण थाळी.
पूर्ण थाळी. हे बघा आगरी कट्टा समोरचा स्टॉल आहे आगरी कट्टा.
महोत्सवामध्ये आईंनी आपल्या ह्या खाद्यपदार्थांची ही जी संस्कृती आहे आगरी कट्टा म्हणजे छातीचा कोट करून समुद्रामध्ये मासेमारी करणारा हा त्यांचा प्रमुख व्यवसाय.
इकडे आपले सचिन दादा पण आहे आणि त्या साईडला आहे हे बघा तिकडे आहे काला खट्टा समोरासमोर आहे. म्हणजे खाल्ल्यानंतर आपल्याला थंड जर घ्यायचं असेल तर मस्तपैकी इकडे प्यायला आहे.
मात्र आपली कला, आपलं खाद्य संस्कृती, आपली बोली भाषा, आपलं राहणीमान हे फार वेगळं आहे.
आणि इकडे आपले मित्र बसलेले आहेत. आता हे चार दिवस बिझी आहेत, तर आता हे काय माझ्या बरोबर नसणार.
इथं मिळतंय बोंबील फ्राय गरमागरम, कोळंबी फ्राय, बांगडा फ्राय, सुरमई फ्राय, मांदेली फ्राय, पापलेट फ्राय, कोळंबी मसाला, मटन रस्सा, मटन
खरवस खाल्ल्यानंतर गोड नक्की, स्वीट डिश. आणि हा आहे साखरेचा, कितीला?
हा एकशे वीस रुपये पाव किलो.
थाळी, चिकन रस्सा, पाया सूप, चिकन सूप, चिकन
एकशे वीस रुपये पाव किलो.
गुळाचा दीडशे रुपये पाव
सुका, वांगी मसाला,
गुळाचा दीडशे रुपये पाव किलो. त्याच्यावरती मस्त ही वेलची टाकलेली आहे.
आणि सोलकडी पण आहे, पुष्करची सोलकडी.
आणि हे बघा लहानपणाची आठवण समोर आहे. तिकडे गेम झोन आहे, तो गेम झोन आहे बॅक साईडला.
सो या स्टॉलला भेट द्या. इथलं काल चिकन खाल्लेलं आहे, चिकन अप्रतिम आहे आणि गोल्डन थंब आहे, त्याला काही हरकत नाही.
हे बघा छान. चला
स्नेहलताई पातळ यांच्या आगरी कट्टा ह्या स्टॉलला भेट द्या. आ जाओ, लवकर या, लवकर या.
हे बघा इकडे स्टेज
गर्दी करा एकदा बघा, तुम्हाला बघितल्याशिवाय कळणार नाही किती क्वालिटी आहे.
आगरी कट्टा.
आणि स्नेहलताई, त्यांचा मुलगा, त्यांची सगळी परिवारातील सदस्य, महिला पक्षाची सावजी आहे ना, ताईंना पहिल्या वेळेला लगेच आठवण ह्या सावजीवालेचे, सावजीवाल्यांचे आहे गरमागरम तव्यावरती जवळा पाव, खिमा
आता दादा गेलेत पुढे, आता आपण यांच्याकडे बघा काय काय आहे. हे बघा पॉपलेटची साईज बघा, सुरमई बघा, प्रॉन्स, प्रॉन्स कितीला आहेत?
प्रॉन्स तीनशे रुपये.
तीनशे. आणि सुरमई
पाव.
हा, सुरमई पण तीनशे.
आता तरी देवा मला
तीनशेला एक पीस ना.
हा,
आणि हे पॉपलेट हे
पावशील का, सुख ज्याला म्हणत्यात ते गावशील
तीनशेला एक.
तीनशेला एक. आणि बांगडा
का.
बांगडा शंभर रुपये.
कलेजी पाव, खिमा पाव
शंभरला एक. आणि बोंबील अडीचशे.
बोंबील अडीचशे रुपये.
आणि
मांदेली
मांदेली शंभर.
वजडी पाव, जवळा पाव सगळे मिळते.
शंभर रुपये. हे बघा खेकडा मसाला, कोंबडी वडे,
सावजी मटन, सावजी चिकन हे पण
इससे ज्यादा बड़ा नहीं है.
हे बघा पाया सूप,
अवेलेबल आहे. आणि यांचे यांचं टेक्स्चर किंवा इथला माल मात्र फार वेगळा असतो.
चिकन कलेजी आणि सोलकढी.
आपल्याला असं की
सोलकढी कितीला आहे?
स्वतःची
मिलेगा.
कितीला आहे?
उसको ट्राई करना.
चाळीस रुपयाला सोलकढी, चाळीस रुपयाला.
एक सूखा चिकन.
मटन ये कैसा है प्लेट?
लवकरात टू मध्ये हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे ग्राउंड वरती आहे.
स्टार्ट झाले आहे खायला आता. हे बघा, मस्त असं एकदम छान. हे आपण सगळं काही कव्हर केलेलं आहे. हे बघा, हे सगळं मी तुम्हाला दाखवलंय.
क्लोज आओ ना, गले लग जाओ ना, लगी बुझा हो जाए.
अरे वा वा वा, एक नंबर.
मुंडी पाया, मुंडी पाया आहे, रेडी आहे, आज फक्त नाहीये.
मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.
खिमा गोळी कशा?